नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण कोळविहिरे या गावामध्ये आलो आहे. माझा अतुल म्हणून मित्र आहे, त्याची बहीण आहे आरती महाराज कड, यांचं कीर्तन होतं, ते कीर्तन पाहण्यासाठी आलो होतो. व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला.
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. करिता बरोबरी दुरावसी दुरी, भवाची ये पुरी वाहवसी. काही न लगे का भावची कारण, तुका म्हणे आण विठोबाची. करिता बरोबरी दुरावसी दुरी, भवाची ये पुरी वाहवसी. विठ्ठल विठ्ठल. तुम्ही जरा इथे येऊन बसता का? महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे. समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
आ पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू ओ पांडुरंगा करू प्रथम.
धरो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेनो, बोलतो वचनी अतिबालिका. तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. जयांची आकेलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण. तेचे वंदु श्रीचरण, सद्गुरूंचे ते नमस्कारोनी आता. भजे व्रजे कमंडनं समस्त पापखंडनं च भक्त चित्तरंजनं सदैव नंदनंदनं सुपिच्छगुच्छ मस्तकं सुनादुवेणुहस्तकम् अनंत नग्न नागरं नमामि कृष्णसागरम् अनंत नग्न नागरं नमामि कृष्णसागरम्. आया करिता बरोवरी दुरावसी दुरी, भवाची पुरी वाहवसी. काही न लगे एक भावची कारण, तुका म्हणे आण विठोबाची. करिता बरोवरी दुरावसी दुरी, भवाची पुरी वाहवसी. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण जगद्गुरु जगद्वंदनीय श्री तुकोबाराय. आणि तुकोबाराय या अभंगामध्ये सांगतायत, सांगत तुम्हासे भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. जन्म वाया जाणार आहे, पण कोणाचा जाणार आहे? तुकोबाराय म्हणतात, मी सांगतो तुम्ही काय करा, विठ्ठलाचं चिंतन करा, विठ्ठलाचं मनन करा. आणि तुम्ही जर हे नाही करणार तर तुमचा देह जो नरदेह देवाने दिलेला आहे तो काय जाणार आहे, वाया जाणार आहे, नष्ट होणार आहे. म्हणून तुम्ही काय करत असताना काय करायचं, भगवंताचं चिंतन करायचं, असं तुकोबाराय अभंगातून सांगतात. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भाव.
भावार्थ अभंगावर बोलण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो असा, बसलेल्या सर्व लोकांचं सर्वांच्या चरणी एकदा नतमस्तक होते. मस्तक माझे पायावरी या वारकरी संतांच्या.
मस्तक ही पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
तो बाप चार ते पाच मुलं सहज सांभाळतो, सांभाळतो की नाही? रात्रंदिवस कष्ट करणारा तो बाप चार चार मुलं सहज सांभाळतो, पण आपल्या खिशामध्ये एक एक दीड दीड लाखाचं पॅकेज असणारे मुलं एक आई बाप सांभाळू शकत नाही. हे खरं आहे की नाही? जर हातामध्ये एक रुपया नाही, फाटका खिसा आहे, तरीही जर चार लेकरं पोसण्याची ताकद त्या बापाची असेल आणि आपल्या खिशामध्ये अतोनात पैसा आहे, पण आई वडिलांना सांभाळण्याची कुवतच नसेल तर त्या पैशाचा काय उपयोग आहे? नाहीये. म्हणून जीवनामध्ये आल्याच्या नंतर पहा, आई वडिलांना सांभाळा, काही झालं तरी चालेल, जग इकडचं तिकडं झालं तरी चालतं, पण आई वडिलांना सोडू नये. किती संकट आली तरी मुलांना कधी ऐकलं का हो, या या मातीनं या या माणसाने आपल्या मुलांना सोडून दिलं? कसं का होईना खारट आळवणी काही त्याला जे करता येईल तो करतो, पण मुलांना जगवतो, बरोबर? पण खिशात पैसे असून जर आपण आई वडिलांची सेवा करत नाही, आई वडिलांना दोन घास चारण्याची जर आपली कुवत नसेल तर आपल्या जीवनाला काहीच अर्थ राहत नाही. म्हणून माऊली ज्ञानोबाराय सांगतात. आतापर्यंत मी असं भरपूर ऐकलंय बरं की एका आईनं आपल्या मुलासाठी किडनी दिली, डोळा दिला, पण जगाच्या पाठीवर माऊली ज्ञानोबारायांचे एकमेव असे आई बाप आहेत. पहा, आळंदीमध्ये सकाळ सकाळी माऊली ज्ञानोबाराय भिक्षा मागण्यासाठी जातात आणि भिक्षा मागण्यासाठी गेल्याच्या नंतर या त्या दारात जातात आणि भिक्षा मागू लागतात. पण भिक्षा मागत असताना माऊली ज्ञानोबारायांना कोणी एक पिठाचा दानाही त्यांच्या झोळीमध्ये टाकत नाही. त्यांच्या झोळीमध्ये न टाकलेला दाना माऊली ज्ञानोबाराय दोन तीन दिवस झाले भुकेने व्याकुळ झाले, पोटामध्ये अन्नाचा कण नाही. आणि माऊली ज्ञानोबाराय रागाच्या भरात घरामध्ये येतात, आईला सांगतात, आई जगामध्ये आल्याच्या नंतर आम्ही असं कोणतं पाप केलं की हा समाज आम्हाला दोन घास खाण्याची पण ताकद देत नाही, तेवढंही पात्रतेचं आम्हाला समजत नाही. विठ्ठल पंतांच्या मनाला गोष्ट लागते बरं, कारण पहा कोणतेही आईबाप आपल्या मुलांना उपवाशी नाही पाहू शकत, आपल्या डोळ्यांसमोर पाहू शकतात का? नाही पाहू शकत. विठ्ठल पंतांच्या मनाला गोष्ट लागते आणि विठ्ठल पंत रुक्मिणीला एक निरोप देतात, सांगतात, रुक्मिणी चूक आपण केली पण भोगावी आपल्याला लागते, आपल्या मुलांना भोगावी लागते आणि ही चूक आपल्या मुलांना भोगावी लागू नये म्हणून विठ्ठल पंत पैठणचा रस्ता पकडतात आणि पैठणचा रस्ता पकडतात, पैठणमध्ये जातात. ब्रह्मवृंदां वृंदांकडे गेल्याच्या नंतर ब्रह्मवृंद त्यांना सांगतात की तुम्ही केलेल्या चुकीचं, चुकी कोणती होती, चुकी नव्हेच, तर तुम्ही केलेल्या चुकीचं तुम्हाला प्रायश्चित्त करावं लागेल. आणि प्रायश्चित्त म्हणून काय देतात, देहांत प्रायश्चित्त देतात. जगाच्या पाठीवर विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता एकमेव आईबाप आहेत. विठ्ठलपंत घरी येतात, रुक्मिणीला झालेला प्रसंग सांगतात. एक वेळ ठरते, पहाटेची वेळ ठरवतात आणि रुक्मिणीला वाटतं की आता आपल्याला तर हे जग सोडून जायचंय, पण हे जग सोडून जात असताना शेवटी आपल्या मुलांना आनंदाचा घास भरून जाऊया म्हणून रात्रीच्या वेळी साजेसा पुरणपोळीचा स्वयंपाक रुक्मिणी माता करते आणि इवलीशी असणारी मुक्ताई आपल्या आईला प्रश्न करते, का गं आई, आई आज असं काय आहे, दिवाळीचा सण नाही, दोन दिवस झाले आम्ही उपवाशी आणि आज अचानक तू पोळ्याचा साज करते, पोळ्या करते, पोळ्या आम्हाला खाऊ घालते. अश्रू अनावरण होणाऱ्या आईनं उत्तर तरी काय द्यावं इवलीशा मुक्ताईला. पहाटेची वेळ ठरवतात. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता मंदिराच्या बाहेर जाऊ लागतात. इंद्रायणीच्या काठावर येतात. पहाटेची चार वाजलेली वेळ आहे आणि पहाटे चारच्या वेळी विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता जलसमाधीस्थ होतात. अजूनही ती समाधी जलामध्ये स्थिर आहे, अस्थिर झालेली ती समाधी आहे. का माहित आहे की आळंदी क्षेत्रामध्ये माऊली ज्ञानोबारायांना इवलीशा असणाऱ्या मुक्ताईला, निवृत्ती दादांना, सोपान काकांना चार घास हक्काने खाता यावेत म्हणून ह्या मायबाप आपला काय करतात, देह जेव्हा समाधीस्थ करतात, अजून आई वडिलांनी यापेक्षा जास्त काय करावं? मूर्ख नाही आहोत, बरोबर? म्हणून जीवनामध्ये आल्याच्या नंतर काय करा, आई वडिलांना सांभाळत चला. पहा, बाप तलवार ढाल. पहा, हे आई वडील जे आहेत ना, त्यांनी अखंड परिश्रम केलेत आपल्यासाठी. आई वडिलांचं मोल काय ठरवावं आपण. तुमच्या आठवणीत बाबा आज कळवळत हे मन, कसं कसं पांग फेडू मोठ्या उपकाराचं देणं. लहान होते बाबा डाळ भात भरवला आणि पाठीवरून कौतुकाने नेहमीच हात फिरवला. माझ्यासाठी बाबा तुम्ही खूप काही सोसलं, माझं बालपण जपताना तुमचं तारुण्यही करपलं. अगदी आपल्याला जपण्यासाठी त्यांचं अख्खं आयुष्य करपण्यावारे जातं, कष्टामध्ये जातं. आणि हे आई बाप आहेत, मग यांची सेवा करायची आपल्याला. मग जीवनामध्ये आल्याच्या नंतर भगवंताचं नाव नाही घेतलं ना तरी चालेल, पण आई वडिलांना सांभाळा, कारण त्यांच्या विना, त्यांच्याशिवाय देव कुठे आपण पाहूच शकत नाही आणि देवाची तुलनाही दुसरी कुठे होऊ शकत नाही. पहा, म्हणून आई वडिलांची सेवा करत चला. आई वडीलच आहेत की ज्यांनी आपल्याला जीवदान दिलंय, जीवन दिलंय, म्हणून त्यांच्या कष्टातून आपण फुलत आलेलो आहोत. म्हणून धर्माचं रक्षण करा, कर्म चांगलं करा. जीवनामध्ये आल्याच्या नंतर कर्माला फार मोठी, कर्माची फार मोठी संगत आहे आपल्या जीवनाशी. म्हणून कर्म करत असताना सुंदर असं कर्म करा. पहा, कर्म करत असताना डोळे आहेत, डोळ्याने आंबा पाहिला आणि आंबा पाहिल्याच्या नंतर तो आंबा तोडायला काय जातात? डोळे जातात का हो? नाही जात. डोळ्याने आंबा पाहिला पण डोळे आंबा तोडायला गेले नाही. आंबा तोडायला गेलं काय? आंबा तोडायला पाय पुढे गेले. पाय पुढे गेल्याच्या नंतर झाडावर चढायला हात पुढे जाऊ लागले. हात पुढे गेल्याच्या नंतर माणूस झाडावर चढला, हाताने आंबा तोडला, मालकाने पाहिलं, मालकाला पाठीमध्ये मार दिला. पाठीमधला मार पाहून डोळ्यामध्ये काय आले? अश्रू आले. आता डोळ्यामध्ये अश्रू का आले बरं? कारण आंबा डोळ्यांनी पाहिला होता, बरोबर? कर्म कोणी केलं होतं? डोळ्यांनी कर्म केलं होतं. दुःख कोणाच्या नशिबात आलं? डोळ्याच्या नशिबात दुःख आलं. कर्माचाही फेरा असाच आहे, जे आपण आज करू ना ते आपल्याला उद्या उद्या भोगायचंच आहे. म्हणून जीवनामध्ये आल्याच्या नंतर कर्म चांगलं करत चला. कर्म जर आपण चांगलं करू, कर्तृत्व जर आपण निष्ठावान करू तर आपण समाजामध्ये वावरण्याच्या योग्य बनू. म्हणून कर्म करत असताना कर्म हे सुंदर असर करा. आया है सो जाएगा राजा रंक फकीर, कितने तूफान है साहिल नहीं कोई, कितना अंधेरा राह में यारा, कितना अंधेरा राह में यारा, कौन बने अब किसका सहारा. अब ना कोई सूरज है, ना कोई सवेरा है, चांदनी भी रोती है, दूर तक अंधेरा है. की जीवनाच्या प्रवासामध्ये माग पाहता सर्वत्र दुःख आहे.
मग आता कार्यक्रम संपलाय. आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर चॅनलवरती नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटही करा.